नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहोत. ह्या 92 जाकी 18 हरभरा आहे. याला 35-36 दिवस पूर्ण होतात शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला. तर आपल्या युट्यूब चॅनलला एक कमेंट आलेली आहे की 45 दिवसाचा हरभरा आहे, 2% फूल आहे, फूल कमी लागतील काय, अशी एक कमेंट आहे शेतकरी मित्रांनो. तर या विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलूया. चला तर चालू करूया आपला व्हिडिओला. तर ह्या आपला 92 जाकी हरभरा आहे शेतकरी मित्रांनो, 92 जाकी 18. तर आपला हरभरा पेरणीत बघा पतला निघालेला आहे, जास्त काही दाटलेला नाही आहे, है ना. तर ह्या हरभरा दाटलेला नाही आहे. तर ह्या हरभऱ्याला जर आता दाटला, आता वाढ झाली तर ह्या दाटेल, पूर्ण सुया पॅक होऊन जाईल. तर याच्यात काय होईल शेतकरी मित्रांनो, आपल्याला असं दिसून येईल की हरभरा तर आपला पतला होता, पेरणीत पतला होता, दाटलेला नव्हता, तर जास्तीत जास्त ब्रँचेस होईल याची. म्हणजे हा जो हरभरा आहे, हे बघा जसं हे झाड आहे आणि इथे काहीच नाही आहे, हे बघा इथे काहीच नाही आहे, म्हणजे आपला हरभरा कसा आहे, पेरणीत पतला निघाला. हे बघा यानं बघा ब्रँचेस बघा किती गेले आहे, आणि याला जास्तीत जास्त फळफांद्या येईल आणि सिरीज 15, 16, 17ची अशी घाट्याची सिरीज राहणार या डांगीला. आणि तुमचा जर हरभरा शेतकरी मित्रांनो पेरणी दाटला असेल, म्हणजे पेरणी खूप दाटला, दाट पेरला असेल तुम्ही हरभरा आणि तो दाटलेला आहे, त्याची अवाढव्य वाढ होईल आणि शेंड्यावरच फुल येते. दाटल्या हरभऱ्यात शेंड्यावर फुल येते, तो काही जास्त ब्रँचेस करत नाही आणि अळी पण जोर करते त्याच्यात आणि फुल पण कमी सुटते दाटल्या हरभऱ्यात. जर तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी दिलं दाटल्या हरभऱ्यात, तो खालून काळपट येतो, त्याला हवा नाही लागत, सूर्यप्रकाश नाही लागत. तर ह्या आहे दोन फरक पडतात दाटल्या हरभऱ्यात आणि सवाड पतल्या हरभऱ्यात शेतकरी मित्रांनो, आणि लागवडी हरभऱ्यात. लागवडी हरभऱ्यात म्हणजे कसं टीस भऱ्यावर झाड, असं झाडापाठीमागं झाड, असं जर अंतर असेल, असं अंतर ह्या लागवडी झाला आणि ह्या पतला झाला, ह्या लागवडी. तर ह्या हरभऱ्यात तुमचा खेळता हरभरा, खेळता हवा, खेळता सूर्यप्रकाश, तर उत्पादनातही भर होते शेतकरी मित्रांनो. दाटल्या हरभऱ्यात तुमचं उत्पादन जास्तीत जास्त कमी होण्याची शक्यता आहे, कारण की तो नुसता वाढतच राहतो, कुटारच जमा करावा लागते आपल्याला. तर हे दोन फरक आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो, दाटलेल्या हरभऱ्यात आणि पतल्या हरभऱ्यात, लागवडी हरभऱ्यात आणि सवाड हरभऱ्यात.
तर तुमचा हरभरा कसा आहे, पेरणी जर तुमचा कुडावानी दाटला आहे तर बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरा पेरणीनंतर चांगला हरभरा निघून येतो, लागवडी हरभरा निघून येतो आणि दाटते पण तो नाही काय. तर जर असा जर दाटलेला असेल तुमचा हरभरा जास्त म्हणजे तासात कुडासारखाच असेल तर तुम्ही त्याची विरडणी करा शेतकरी मित्रांनो. जेव्हा तुम्ही हरभरा निंदता तेव्हा त्याची विरडणी करा. आपल्याला विरडणीही करता येते थोडीफार. तर तुमचा हरभरा जास्तीत जास्त ब्रँचेस केले पाहिजे, फुल धरले पाहिजे, यासाठी विरडणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो दाटल्या हरभऱ्यात. तर सहसा तर हरभऱ्यात कोणी विरडणी करत नाही, कारण की मर रोगच हे जास्त येते, त्याच्यात मर रोग बुरशी रोग जास्त येत असतात. तर केव्हा केव्हा पेरणी दाट निघते शेतकरी मित्रांनो, पूर्ण चना निघून येतो. तर जिथे दाटलेला हरभरा आहे, जसं कुठे कुठे तास दाट पेरल्या जाते, कोण्या पेरणीनंतर हरभरा दाट पेरल्या जातो तिथं उपडून घ्यायचा. जसं Soyabin तुम्ही बघितलं असेल पेरताना, पेरणी म्हणजे पेरणी यंत्रात दाट पडते, एकाच तासात दाट पडल्या जाते. तर तसं नसलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, तसं त्याच्यात मधातले उपडून घेतले पाहिजे, म्हणजे जेणेकरून खेळती हवा राहिली पाहिजे, ते घामिजलं नाही पाहिजे झाडाच्या पाठी झाडं. असाच जर असेल असा, म्हणजे असाच जर असेल असा तर ह्या दाट झाला. आपल्याला असा पाहिजे चांगला लागवडी असा हरभरा पाहिजे, असंच Soyabin पाहिजे. तर आपल्याला या हरभऱ्यात आणि किंवा कोणतंही काही पीक पेरतो तर उत्पादन होते शेतकरी मित्रांनो. आणि जमीन जर भारी असेल तर विशेष संपला, ठीक आहे. तर माझा हरभरा बघा तुम्हाला दिसतच आहे, म्हणजे सवाड आहे, सवाड आहे, पतला नाही आहे आणि थोडा लागवडी आहे. तर ह्या हरभरा जास्तीत जास्त ब्रँचेस, जास्तीत जास्त फूल धरेल. पण मोर रोग अजूनही हे आहे आपल्या शेतात चालूच आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. की काही माझं जर चुकलं असेल तर सांगा, कारण की मी एक साधारण शेतकरी आहो. अनुभवानुसारच आपण एकमेकाला काही माहिती शेअर करत असतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.